G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
आत्ताची सर्वात महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. कर्जत नगरपंचायतमध्ये राजकीय भूकंप झाला आहे. नगरपंचायतचे तेरा नगरसेवक सहलीवर गेले आहेत. गटनेते संतोष मेहत्रे यांनी ही माहिती दिली आहे. यावेळी त्यांनी सांगितले की नामदेव राऊत यांच्याविषयी सर्वच नगरसेवकांमध्ये नाराजी असल्यामुळे तेरा नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या नगराध्यक्ष उषा राऊत यांच्यावर विशेष तरतुदीनुसार शासकीय सुट्टी असताना देखील उपजिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रवीण घुले यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व तेरा नगरसेवक सहलीवर रवाना झाले आहेत. या तेरा नगरसेवकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आठ, काँग्रेस पक्षाचे तीन व भारतीय जनता पक्षाचे दोन यां अशा तेरा नगरसेवकांचा समावेश आहे. यामध्ये गटनेते संतोष मेहत्रे, उपगटनेते सतीश पाटील, छाया सुनील शेलार, ताराबाई कुलथे, ज्योती लालासाहेब शेळके, सुवर्णा रवींद्र सुपेकर, लंकाबाई देवीदास खरात, भास्कर भैलमे, भाऊसाहेब तोरडमल, उपनगराध्यक्षा रोहिणी घुले, मोनाली तोटे, भारतीय जनता पक्षाच्या माया दळी व मोहिनी पिसाळ यांचा समावेश आहे. तर आता जे चार नगरसेवक शिल्लक राहिले आहेत यामध्ये स्वतः नामदेव राऊत, नगराध्यक्षा उषा राऊत, याशिवाय प्रतिभा भैलमे व अमृत काळदाते यांचा समावेश आहे. नगरपंचायत निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बारा, काँग्रेस पक्षाचे तीन व भाजपचे दोन असे सदस्य निवडून आले होते. यामध्ये आता मोठी फूट पडल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.